ब्रेकअप hurts मोस्ट, पण कधी चहानं भिजलेलं पार्लेचं बिस्किट अचानक चहात पडलंय का? ही घटना नव्याण्णव टक्के सगळ्यांच्याच बाबतीत घडली आहे. पण यापेक्षा जास्त आपल्या आठवणींना तडा देणारी घटना म्हणजे हीच पार्ले कंपनी आता जमीनदोस्त होतीये. मुंबईतल्या वेस्टर्न लाईनच्या डब्यातून प्रवास करताना विले पार्ले स्टेशन आलं की नाकात एक सुगंध यायचा. बस, तोच आपला ओरिजिनल परफ्यूम. Parle-G म्हणजे फक्त एक बिस्किट नाही, तर ते गरिबांचं स्ट्रेस बस्टर आणि एनर्जी ड्रिंक दोन्ही आहे. खिशात फक्त पाच रुपये असतानाही जेव्हा पोटात कावळे कोकलायला लागतात, तेव्हा जी फॉर जिनियस मदतीला धावून येतो. काळ्या चहात आणि पाण्यात बुडवून खाल्लेलं ते एक बिस्किट म्हणजे जणू फाईव्ह स्टार जेवणच होतं. ज्या माणसांकडं खायला काहीच नसतं, त्यांची भूक भागवायला किमान पार्लेजीचं पाकिट तरी असतं. हीच विले पार्ल्यातली पार्ले कंपनी आता आपल्यातून रिटायर होतीये. सत्याऐंशी वर्षांची लिजंडरी कंपनी आता जमीनदोस्त होणार आहे. ही कंपनी जमीनदोस्त का होतीये, Parle-G कंपनीची उभारी कशी होती, तिने आतापर्यंत काय काय कमावलं, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. Vile Parle हे नाव उच्चारलं की डोळ्यासमोर येते ती रेल्वे स्टेशन बाहेरची गर्दी, वेस्टर्न लाईनवरची एक शिकलेली आणि मिडल क्लास लोकांची वस्ती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथला हवेतला गोड खमंग पार्ले बिस्किटाचा सुगंध. पण तुम्ही कधी विचार केलाय का की या भागाला विले पार्ले हे नाव नेमकं कसं मिळालं? बऱ्याच जणांना वाटतं की बिस्किट कंपनीवरून हे नाव पडलं असावं, पण खरं तर पार्ले नावाच्या या उपनगरावरून बिस्किट कंपनीला तिचं नाव मिळालं. विले आणि पार्ले हे दोन वेगवेगळे शब्द आहेत. जुन्या नोंदीनुसार या भागात पूर्वी छोट्या वस्त्या होत्या. विले म्हणजे छोटं गाव, तर पार्ले हा शब्द पोर्तुगीज भाषेतील पावडे या शब्दाचा अपभ्रंश मानला जातो, ज्याचा अर्थ वस्ती असा होतो. काही इतिहासकार म्हणतात की वेहला म्हणजेच जुनं गाव आणि या शब्दापासून विले शब्द आला आणि ही दोन गावं एकत्र झाल्यावर विले पार्ले हे शहर तयार झालं. खरं तर या शहराला पार्ले बिस्किटचं शहर म्हणून ओळखलं जातं. याच विले पार्ले शहराच्या मातीत एकोणीसशे एकोणतीस साली एक मूळ रोवलं गेलं, जेव्हा भारतात स्वदेशी मालाचा नारा देत चळवळ जोरात सुरू होती. याच काळात मोहनलाल दयाळ चौहान वलसाडहून मुंबईला आले. कापड व्यवसायापासून सुरुवात करणाऱ्या मोहनलालजींना असं काहीतरी करायचं होतं जे गरिबांसाठी हक्काची भूक भागवू शकेल. त्या काळी भारतात बिस्किट आणि चॉकलेट्स ब्रिटनमधून यायची आणि ती फक्त श्रीमंत लोकांनाच परवडायची. त्यावेळेस मोहनलालजींनी ठरवलं की आपण आपल्या देशातल्या लोकांसाठी स्वस्त आणि दर्जेदार बिस्किटं तयार करायची. त्यानंतर त्यांनी जर्मनीला जाऊन बिस्किट कसं बनवायचं याचं टेक्निकल शिक्षण घेतलं. त्याचबरोबर साठ हजार रुपयांची एक मशीन घेऊन ते भारतात परतले. त्यानंतर त्यांनी विले पार्ल्यात एका बंद पडलेल्या कारखान्यात केवळ पंधरा कर्मचाऱ्यांसह पार्ले प्रोडक्ट्सची स्थापना केली. गंमत म्हणजे मोहनलाल त्यांच्या कंपनीला नाव द्यायलाही विसरले होते. त्यामुळेच विले पार्ल्यात कारखाना असल्यामुळे लोक त्याला पार्ले कंपनी म्हणून ओळखू लागले आणि तेच नाव पुढे अजरामर झालं. त्यानंतर पार्ले कंपनीला खरी उभारी मिळाली ती एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये, जेव्हा त्यांनी पार्ले ग्लुको या नावानं पहिलं बिस्किट बाजारात आणलं.
तेव्हाच्या काळात ब्रिटिशांच्या युनायटेड बिस्किटशी स्पर्धा करणं सोपं नव्हतं, पण पार्लेनं चव आणि किंमत या दोन्ही पातळीवर लोकांची मनं जिंकली. एकोणीसशे सत्तेचाळमध्ये भारत स्वतंत्र झाल्यावर पार्लेनं एक जाहिरात मोहीम राबवली, भारतीय लोकांसाठी भारतीय बिस्किट. ही गोष्ट लोकांच्या थेट काळजाला भिडली. पुढे एकोणीसशे ऐंशीच्या काळात बाकीच्या कंपन्यांनी ग्लुको नावाचा वापर सुरू केल्यामुळे लोकांमध्ये गोंधळ होऊ लागला. हा गोंधळ टाळण्यासाठी कंपनीनं आपल्या ब्रँडचं नाव बदलून Parle-G केलं. हा जी सुरुवातीला ग्लुकोजसाठी होता, पण नंतर जाहिरातींमध्ये तो जी फॉर जिनियस म्हणून गाजायला लागला. आज Parle-G ही जगातली सगळ्यात खप असलेली बिस्किट कंपनी आहे. एका आकडेवारीनुसार भारतात दर सेकंदाला चार हजार पाचशे लोक पार्लेजीचं पाकिट उघडतात. या Parle-G सोबत आपल्या सगळ्यांच्या खूप आठवणी आहेत. पाऊस पडत असताना खिडकीत बसून गरमागरम चहात Parle-G biscuit बुडवून खायची मजा काही वेगळीच आहे. ते बिस्किट चहानं जास्त भिजल्यावर खायच्या आधी ते कपात पडलं की होणारा हार्टब्रेक हा लय वाईट असायचा. त्याचबरोबर शाळेचा डबा असो, प्रवासात लागलेली भूक असो किंवा अगदी दुष्काळ किंवा आपत्तीच्या काळात मदत म्हणून वाटली जाणारी पार्लेजीची बिस्किटची पाकिटं असो, Parle-G नेहमीच आपल्यासाठी संकटमोचक ठरलं. गरिबाच्या घरी कधी कधी या पार्लेनं पाण्यासोबत दिवस घालवले, पण त्याच्या पोटची भूक मात्र तिथल्या तिथं सावरली. कधी हाच पार्ले सैनिकांच्या खिशात बर्फात दिसला तर कधी नेव्हीमधल्या जहाजात समुद्रात दिसला. त्यात त्या पिवळ्या रंगाच्या रॅपरवर असलेली ती गोड मुलगी आजही प्रत्येकाला आपलीशी वाटते. ती मुलगी कोण यावरून अनेक वाद झाले, पण ती प्रत्यक्षात कोणतीही व्यक्ती नसून मगनलाल दहिया या चित्रकारानं एकोणीसशे साठच्या काळात काढलेलं ते एक काल्पनिक चित्र आहे. तरीही आज ते चित्र पाहिलं की प्रत्येक भारतीय माणसाला आपल्या बालपणाची आठवण येते. परंतु ही आठवण आज जमीनदोस्त होताना दिसतीये. त्याचं कारण म्हणजे तिथल्या तेरा एकर जागेवर होणारं कमर्शियल कॉम्प्लेक्स. खरं तर या कारखान्यातील उत्पादन दोन हजार सोळा मध्येच बंद झालं होतं, पण वाढतं प्रदूषण, तिथल्या जागेची कमतरता आणि तंत्रज्ञानातील बदल यामुळे उत्पादन इतर मोठ्या केंद्रांवर हलवण्यात आलं. या सुमारे तेरा एकर जागेवर आता टोलेजंग कॉम्प्लेक्समध्ये रेस्टॉरंट्स आणि रिटेल आउटलेट्स उभारले जाऊ शकतात. त्याचबरोबर ते विमानतळाच्या जवळ असल्यामुळं या इमारतींच्या उंचीवर काही मर्यादा येणार असल्या तरी हा प्रकल्प मुंबईच्या रिअल इस्टेटमधला एक मोठा बदल असेल असं माध्यमांमध्ये सांगितलं जातंय. पण parle company जमीनदोस्त होतीये ही बातमी भारतीयांसाठी भावूक करणारी आहे. तिथून लोकलने प्रवास करताना जो सुगंध यायचा तो आता पुन्हा कधीच येणार नाहीये. तो पांढरा धूर आणि खमंग वास ही विले पार्ल्याची ओळख होती. जरी ती इमारत जमीनदोस्त झाली तरी पार्लेजीचा वारसा आणि मिडल क्लास लोकांच्या मनातली त्याची जागा कधीच संपणार नाहीये. या कंपनीनं आता केवळ बिस्किटांपुरती मर्यादित न ठेवता twenty twenty, Magic, Happy Happy, Hide and Seek आणि अगदी बिस्लरी अशा अनेक ब्रँड्सपर्यंत वाढवली आहे. आपल्यातून विले पार्ल्याचा हा बिस्किटाचा कारखाना कदाचित उद्या दिसणार नाही, पण प्रत्येक चहाच्या कपासोबत जेव्हा पार्लेजीचं बिस्किट बाहेर येईल तेव्हा या कारखान्याची आणि त्या सुवर्ण काळाची आठवण कायम ताजी राहील. मंडळी, या कंपनीबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
पार्लेच्या बिस्किटासोबत तुमच्या आयुष्यात काय आठवणी येतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.